नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 जानेवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता संक्रांतीसाठी अवंतिकाने जानकीला सुद्धा बोलवलेलं असतं आणि आता जानकी मात्र घरात येत नाही, परंतु घराच्या बाहेरच मात्र आता अंगणामध्ये अवंतिका जानकीला वाण देते आणि त्यानंतर वाण दिल्यावर तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणू लागते की तुला फार कौतुक आहे ना हिचं, बघ हिनी वाण म्हणून तुला जुनी साडी दिलेली आहे. आणि तेव्हा मात्र जानकी ती साडी हातामध्ये घेते आणि ऐश्वर्याला म्हणू लागते की ही साडी आईंची आहे आणि आईंची साडी म्हणजे माझ्यासाठी आशीर्वाद आहे. आणि असं म्हणून ती साडी ती खाली ठेवते आणि त्या साडीवर डोकं ठेवणार इतक्यातच आता तिथे सुमित्रा येते, कारण त्यांचं बोलणं ती ऐकते आणि तिचे डोळे भरून येतात आणि मनही भरून येतं. जेव्हा जानकी साडी खाली ठेवते आणि त्या साडीवर जानकी डोकं ठेवणार असते तेवढ्यातच तिथे सुमित्रा पण येते आणि सुमित्राच्या पण पाया जानकीकडनं पडल्या जातात आणि आता सुमित्रा मात्र जानकीला खूपच खुश होऊन आनंदाने आशीर्वाद देते आणि त्यामुळे आता जानकीही खूप खुश होते. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याचं सगळ्यांसमोर अपमान होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.